तर 7 मेला पहिलं मिशीवाल्याला घालवा, 7 मेला मिशीवाल्याला घालवा आणि नोव्हेंबर मध्ये दाढीवाल्याला घालवूया. तो म्हणतोय की आंधळीत भूत लावून देणार नाही. कोण म्हणतोय? दाढीवाला. अरे एका जरी बूथवर कालवा केलास, एका जरी बूथवर कालवा केला आणि माझ्या सामान्य कार्यकर्त्याला त्रास दिला, सामान्य मतदाराला त्रास दिला, लोकशाही हुकुमशाही तुझी चालून देणार नाही. शेखर गोरे वाटेल ती किंमत मोजेल. अजिबात घाबरू नका, ही लोकशाही आहे. 84 वर्षाचा तरुण योद्धा घाबरत नाही. मी तर त्यांच्यापेक्षा निम्म्या वयाचा आहे. पवार साहेब घाबरत नाही तर शेखर गोरे घाबरला असं तुम्हाला वाटतंय का सांगा मित्रांनो?
धैर्यशील मोहिते पाटील यांना लीड तर देणारच, शिवाय तुम्हाला 2024ला आमदार देखील करणार. माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या प्रचारार्थ कुळकजाई येथील शेखर गोरे यांच्या आर्यन फार्म हाऊसवर आंधळी जिल्हा परिषद गटातील शेखरभाऊ प्रेमी आणि शिवसेना मानखटावच्या कार्यकर्त्यांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यात बोलताना कार्यकर्त्यांनी धैर्यशील मोहिते पाटलांना तर लीड देऊच, याशिवाय येत्या विधानसभा निवडणुकीत तुम्हाला आम्ही आमदार केल्याशिवाय शांत राहणार नाही असं अभिवचन कार्यकर्त्यांनी शेखर गोरे यांना दिलं. यावेळी मोठ्या संख्येनं जनसमुदाय उपस्थित होता. यावेळी शेखर गोरे यांनी सर्व कार्यकर्त्यांच्या भावना ऐकून घेतल्या. आधी आपण सर्वजण 84 वर्षाच्या तरुण योद्ध्याच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहून माढा लोकसभा मतदारसंघात धैर्यशील मोहिते पाटील यांना मोठं लीड देऊन निवडून आणायचं आहे असं सांगितलं. यानंतर आमदारकीला सर्वांच्या साथीनं आणि आशीर्वादानं मी निवडणूक लढवणार आणि जिंकणार ही असा निर्धार व्यक्त केला.
म्हणून आपल्याला सगळ्याला विनंती आहे, माझ्याकडून काही चुकीचं अपशब्द वापरले गेले असतील तर आपल्या सगळ्याची क्षमा मागतो. आपण सगळे एवढ्या ताकदीने इथं आला, 5 वर्षाच्या कालावधीनंतर पण आपण एवढे ताकदीनं माझ्यावर प्रेम करता, मनापासून आपले आभार मानतो. जय हिंद, जय maharashtra.
आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आमचे व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.